YouTube समुदाय YouTube निर्मा शेअर रीड समुदाय ड्रॅग हँड समुदाय नियंत्रण ड्रॅग बंद.
काय आला? हा. आलो म्हणा.
तुम्ही या व्हिडिओ लाईव्ह सहभागी मोड थेट 3 0 ला शे कॅ रिटर्न ग्री हाय सहभाग ड्रॅग परत बंद मेसेज बटन निवडले बटन निवड मेसेज बंद करा समा थेट 4 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
नमस्कार मित्रांनो, या सर्वांनी लाईव्ह वरती गुड मॉर्निंग.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सुप्रभात सर्वांना. पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालं का सर्वांचं नाश्ता वगैरे, जेवण वगैरे? आणि कोणीतरी मेहमान आलेले आहे.
1 थेट हाय मा कॅ शे ने चॅट बिश्नोई गँग दिलीप भाऊ कैसे हो आप? खाना हो गया बटन सूचीमध्ये आहे 3 आयटम.
अरे खाना तर झालं ना भाऊ, जेवण झालं ना.
दिलीप मिसाळ बिश चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
लाईक करा लाईव्हला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे काय रे?
निर्म कॅमे माय री री हाय हाय समा थेट 1 2 आता पाहत आहेत 1 लाईक.
हा? काय? पटापट पटापट कमेंट करा. थांब रे. ऐन वेळेस का बे थांबणार रे, मला एवढं होऊ दे फक्त बस.
लाईव्ह चॅटवर 2 8 1 थेट हाय निर चॅट खाली अधिक बिश्नोई गँग दिलीप भाऊ कैसे हो आप? खाना दिलीप मिसाळ रेलगाव बिश्नोई गँग दिलीप भाऊ आप हम चॅट पर बिश्नोई गँग दिलीप भाऊ आप हमें भूल गए बटन सूचीमध्ये आहे 4 आयटम.
जेवण झालं भाऊ. अरे तुला कसं विसरू भाऊ? तुला कशाला विसरू भाऊ? काय माझी मजा करतो का चेष्टा करतो, तुला कसा विसरेल रे भाऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुला कोण विसरायला बसलं? The where all
chat नि श कॅमे माय र हाय स थेट 2 मी 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
जो भी खत लिखा है
9 आता पाहत आहेत 2 लाईक.
वादा किया था जो मिलके तूने ही जीवन में लाया था मेरे सवेरा, हाँ तुम्हें याद है. पटापट कमेंट करा. जागे जागे रहते ते जागे जागे.
I am going to village.
काय मग?
Coming. सारं का?
नाही रे. जागे जागे रे ते.
सूचीमध्ये विष्णू बिश्नोई गँग दिलीप भाऊ चॅट पर्याय निर श कॅमे मा र हाय स थे 3 14 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
15 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट लाईक करा लाईव्हला लाईक केले नसेल तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
10 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जल्दी जल्दी कमेंट कीजिए भैया. आप सभी का स्वागत है हमारे लाइव में. वेर आर फ्रॉम here. आता फक्त 3च बाकी आहे 200 कंप्लीट होण्यासाठी, म्हणजे 1200 कंप्लीट होण्यासाठी. आणखीन असंच सपोर्ट करत राहा.
7 आता पाहत आहेत 2 लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो, लाइव को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
बिश बिश बिश्नोई चॅट पर्याय बिश्नोई बिश्नोई गँग दिलीप भाऊ बोलू नंतर काम आहे बटन.
ये कुठे कुठे गेला? ओके भाऊ.
बिश्नोई गँग दिलीप भाऊ बोलू नंतर बाय बटन.
ओके ओके भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशिष दुपारे दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार आशिष दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात आशिष दादा? स्वागत आहे.
आशिष दुपारे लाईक केले बटन.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय म्हणता आशिष दादा?
आशिष दुपारे ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहे बटन.
<laughs> मी पण ठीक आहे दादा.
चॅट पर्याय आशिष दुपारे ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहे बटन सूचीमध्ये आहे 9 आयटम.
मी ठीक आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दगड.
आशिष दुपारे, लग्न जमले काय दादा बटन.
नाही हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठं काय उरालं म्हणलं, माझ्यासारखी करावं तर आई म्हणते नको, कसं जमल तुमच्या दोघांचं मेळ. कसं असतं आता ते समजणार नाही ना, ते कसं आहे आणि डोळ्यावाल्या मुली कोणी देऊ राहिले नाही. असा प्रॉब्लेम झाला हो दादा, आमच्या नशिबामध्ये काहीच नाही भाऊ.
आशिष दुपारे, हो ते पण बरोबर आहे बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाहीतर आणला होता एक टेपा सरांनी, पण ती मुलगी पण अंध, मी पण अंध, असा प्रॉब्लेम झाला. माझ्या काका पण एक अंध आहे ना, मग आमच्या गावातले, त्यांचं दोघांचं लग्न झालेलं आहे. ती मुलगी पण अंधची. आणि आई म्हणते कुठे जॉबला असता तर तुला दिली असती बघून.
ए लाईक केले वाघाने बटन.
धन्यवाद संदीप दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> हं, हं. आता ते काय जसं होईल तसं नशीब.
आशिष दुपारे, अच्छा दादा बटन.
हो ना, ते तर काय आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इथं मिंडा पार्की म्हणजे मिंडा पार्कला आहे ना मुंबईला, चाकणला कामाला कंपनीमध्ये ते काका. कॉकलेनवाल्याची मजाच रे भाऊ. हो कोकलेन.
चॅट पर्याय. आशिष दुपारे, अच्छा दादा चॅट प न श कॅ मा री ग हाय स थेट 8 मिनिट 3 आता पाहत आहेत 5 लाईक. 8 थेट स हाय ग्री री मा कॅप श न चॅट पर्याय. यूट्यूब समुदाय चॅट यूट्यूब निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट पर्याय. आशिष दुपारे, अच्छा दादा चॅट निर्मा शेअर कर कॅम मा री थेट 9 मी 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
या सर्वांनी लाईव्हला पटापट कमेंट करा.
2 9 थेट स हाय री मा कॅ श ए आज लय लग्नाची चर्चा चालू आहे महाराज बटन सूचीमध्ये आहे 13 आयटम.
हो ना दादा, ते काय झाले अ,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही नाही. ते नाही जमत ना मेळ, तसं चालूच आहे दादा ते. तिकडे ऑनलाईन. मेळ जमतच नाही दादा.
तो मुलगी अंध, मी अंध, कसं होतं ते? ते शहरामध्ये जमतं ते फंडा. खेडेगावामध्ये ते जमतच नाही ना. ते सेटअप जमतच नाही ते समोरच्याचा. म्हणलो होतो मी पण चालू होतं. नाही जमत नाही काही खेळ.
चॅट पर्याय बटन सूची ए आ चॅट नि श कॅप मा रि ग्री हा स थेट 10 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
आणि खेळ तो दैवाचाच असतो. मग काय म्हणतात संदीप दादा? आम्हाला तर कधी बोलून नाही भो संदीप दादा. <laughs> काय त्यांचं डीजे मध्ये झाला असेल दनादन दनादन.
0 आता पाहत आहेत 5 लाईक.
संदीप दादा गेले वाटतं आमचे. नाराज झाले का बाबा? कसम आईस्क्रीम की.
2 आता पाहत आहेत 5 लाईक. आशिष तुपारे. हो ते पण बरोबर आहे. ए आशिष तुप ए डॅडी कॉलिंग ऑफिशियल. पैसा पाहिजे मग सगळं जमत, पैसा बघून राजाची राणी पण जवळ येतो, मुलगी काय चीज आहे बटन.
हो बरोबर आहे, ते खरं आहे.
सक्रिय करण्यासाठी double tap.
<laughs> Daddy calling official हे खरं आहे बरं का दादा. पैसा बहुत आहे दादा, पण पैशाला काय करता? प्रॉब्लेम झाला डोळ्याचा, पण मी त्याचा विचार करत नाही. तर तुमचं काय नाव आहे दादा? खूप खूप स्वागत आहे आमच्या लाईव्ह वरती. डॅडी कॉलिंग ऑफिशियल, वा. आणि सगळं आता खरं बरोबर बोलता तुम्ही, पण पैसाच सगळं आता चालू आहे. पैसा, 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 पैसा. पण तो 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 आपलं काम साधवतो बिचारा, पण तुम्ही त्याला व्हाईट पैशामधून तुम्ही त्याला ब्लॅक मनी बनवतात भावांनो, तर किती चुकीची गोष्ट आहे. त्या पैशाचा कुठं गैर ठिकाणी उपाय करता भावांनो तुम्ही, ते मला ते एकदम एक चुकीची भावना वाटते ती. पैसा हा मर्यादित पुरता, अमर्यादित पुरता यूज करायला पाहिजे. ज्या कामासाठी पाहिजेत ना त्याच कामासाठी.
चॅट पर्याय न, श, कॅप मा रि ग्र हाय स थेट 12 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट. Daddy calling official. <laughs>
एक आता पाहत आहेत, 6 लाईक.
<laughs> आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपलं नाव कळेल का? नाव तर खूप भारी आहे.
दोन आता पाहत आहेत, 6 like. A like Ashish A डॅ अक्षय टवे. नमस्ते दिलीप दादा बटन.
नमस्ते अक्षय भाऊ, नमस्ते. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. शुभ सकाळ. झालं का दादा जेवण?
Daddy calling official Swaraj button.
हो का स्वराज भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठून बोलतोय?
डॅडी कॉल अक्षय टवे. नमस्ते दिलीप दादा. डॅड अक्षय टवे. मनाचा मुजरा आपल्याला बटन.
हो दादा, ते खरं आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला पण मानाचा मुजरा दादा.
@SonaliChavan 1095.
Sonali ताई, तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह वरती.
नमस्कार दादा बटन. अक्षय टवे. हो झालं जेवण दादा, तुमचे झाले का बटन.
हो का? हो दादा.
@SonaliChavan 1095. अक्षय दादा नमस्कार बटन.
अक्षय दादा नमस्कार. अरे देवा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
@SonaliChavan 1095. Ashish दादा नमस्कार बटन.
आशिष दादा नमस्कार. पाहते तुम्हाला टाकलं एक व्हिडिओ बघितला का तुम्ही माझा परवाचा शॉर्ट व्हिडिओ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> त्याला 2 का 2,500 व्ह्यूज आले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
निर्मा चॅट @SonaliChavan 1095. Dilip दादा जेवण झालं का बटन सूचीमध्ये आहे 23 आयटम.
हो सोनालीताई, जेवण झालं ना. मंगळवारचा व्हिडिओ बघितला का सोनालीताई तुम्ही ना?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
अक्षय टवे. कोणता आहे तो व्हिडिओ दिलीप दादा बटन.
तो तो शॉर्ट व्हिडिओ बघा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सिंगल नवर देवा 2025चा विचार करू नका. <laughs>
@SonaliChavan 1095. मी लाईक केलं आहे बटन.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे डोक्याची पिन कोणाची रे? ई. हम्म.
@SonaliChavan 1095. Dilip दादा नक्की बघा तुमचे व्हिडिओ बटन.
हो हो.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> इथे पिनी सापडल्या.
कॅमेरा तुम्ही थेट आहात. @SonaliChavan 1095. Dilip दादा नक्की चॅट शेअर चॅट @SonaliChavan 1095 person turquoise waving person turquoise.
तर सर्वांनी या लाईव्ह वरती. धन्यवाद सोनालीताई, धन्यवाद.
At Sonali Chavan 1095. Body blue raised arm.
Thank you ताई, thank you.
@SonaliChavan 1095. Hand green crystal ball. Hand At Sonali Chavan 1095. Trophy yellow smiling.
Thank you, thank you.
At Sonali Chavan 1095. Face red heart shape.
Thank you.
At Sonali Chavan 1095 hand green Chris chat पर्याय. @SonaliChavan1095. जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय.
जय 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 जिजाऊ जय शिवराय. धन्यवाद, धन्यवाद.
@SonaliChavan1095. जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय. अक्षय टवे. दिलीप दादा, एक छान गाणं होऊन जाऊ द्या मग बटन. सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हर मर्ज की दवा है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> हो हो, उजाले अपनी, <clears throat> उजाले अपने यादों के हमारे साथ रहने दो, न जाने किस गली में जिंदगी की शाम हो जाए, तेरे दर को छोड़ चले, तेरे दर को छोड़ चले, तेरे दर को छोड़ चले, अपना दिल हम तोड़ चले, अपना दिल हम तोड़ चले.
निर्माणकर्ता ए महाराज वाव बटन.
धन्यवाद.
अक्षय टवे. कान खूप आतुरली आहेत बटन.
ओके दादा, एक गझल आहे बरं का.
ए अक्षय टवे. वा, खूप छान वाटल दादा बटन.
Thank you. एक हा एक गझल छोटीशी आपल्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
टा टा ला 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 टा ना ला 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 हम्म, आ, होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो, होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो, बन जाओ मीत मेरे, ये प्रीत अमर कर दो, आकाश का सूनापन मेरे तन्हा मन में, जब प्यार करे कोई तो देखे केवल मन, जब हार की दिल अपना
मित्रांनो, लाईक फॉलो करू नका.
@Sonali Chavan एक हजार पंच्याण्णव.
ये प्रीत अमर कर दो, मेरी अमर कर दो, मेरी प्रीत अमर कर दो.
खूप सुंदर गाणं म्हटलं दिलीप दादा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ए आशिक बनाया आपने हाव जाऊ दे बटन. अक्षय टवेर लाईक केलं दादा मी आठ.
<laughs> धन्यवाद.
@SonaliChavan 1095 Hand green.
okay, okay.
Tanuja Dhamapurkar like done number 9.
धन्यवाद ताई. ओके दादा.
@Sonali Chavan एक @SonaliChavan एक हजार 95.
धन्यवाद, धन्यवाद.
तनुजा ताई.
तनुजा ताई नमस्कार.
ॲट सोनाली चव्हाण 1095 फेस फ्युशर.
धन्यवाद.
@Sonali Chavan 1095. Tanuja Dhamapurkar Dilip दादा बटन.
धन्यवाद ताई.
@SonaliChavan 1095 wash hands. Tanuja Dhamapurkar आहे मी कुठे म्हणजे बटन.
ओके ताई.
@Sonali Chavan 1095. Hands yellow.
okay.
Pushkar Tilak हाय दादा बटन.
नमस्कार पुष्कर भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल अक्षय टवेर तनुजा ताई नमस्ते बटन.
चॅनेलवर नवीन चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सक्रिय तनुजा धमापूरकर छान म्हटलं गाणे दिलीप दादा बटन.
ओके दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आशिक बनाया, आशिक बनाया, आशिक बनाया आपने, तेरे बिन न.
निर्माण चॅट पुष्कर तिलक केस आहात बटन सूचीमध्ये आहे.
मी ठीक आहे दादा.
ए माझा सोन्याचा राजा राणीचा संसार म्हणा बटन.
ओके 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 दादा.
तनुजा धमापूरकर सोनाली ताई बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
माझ्या घरात गोकुळ नान.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ? अरे घरात गाणं म्हणून ना भाऊ.
निर्माण तनुजा धमापूरकर अक्षय दादा बटन सूचीमध्ये आहे 56 आयटम.
माझ्या घरात गोकुळ नान, मन आनंदान नाल, तुझे अमृताची गोडी न माझा सोन्याचा संसार, माझ्या राणी राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अक्षय टवेर हो नक्कीच तनुजा ताई, खूप छान आवाज आहे दिलीप दादाचं बटन.
हो नक्कीच तनुजा ताई, खूप छान आवाज आहे दिलीप दादाचा.
सक्रिय करण्यासाठी पुष्कर तिलक तुम्ही कोट बटन.
मी जालन्यावरून बोलतो दादा, तुम्ही कुठून बोलता?
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक निर चॅट तनुजा धमापूरकर खूप छान दिलीप दादा बटन.
ओके ताई.
ए भरपूर गाणी येतात आपल्याला मस्त मस्त बटन.
धन्यवाद हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्युझिकचा कोर्स करेल थोडं.
तनु चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तव नयनाचे.
निर chat Pushkar Tilak Maharashtra Roha Raigad button सूचीमध्ये आहे 61 आयटम.
okay okay दादा. सबस्क्राईब करा चॅनलला, सर्वांना विनंती आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तव नयनांचे दल हलले ग, हलले ग, नयनांचे दल हलले ग, तारे गळले वारे ढळले, दिग्गज पंचानन से वळले, तारे गळले वारे ढळले, दिग्गज पंचानन से वळले, सुर ढासळले गिरी ढासळले सूर्य कोसळले, गिरी ढासळले सूर्य कोसळले, ऋषी मुनी योगी, ऋषी मुनी योगी सळले ग, सळले ग, तव नयनांचे दल हलले ग. ऋतुचक्राची आस उडाले, आभाळातून शब्द निघाले, ऋतुचक्राचे आस उडाले, आभाळातून शब्द निघाले. आवर आवर आपले भाले, आवर आवर आपले भाळे, मीन जळी तळमळले ग, हलले ग, तव नयनांचे दल हलले ग.
ए चॅट पर्याय ए एक दिवस आपण व्हायरल होणार बटन सूचीमध्ये आहे 62 चॅट ने शे कॅमे माय हाय स थे ते एक आता पाहत आहेत 10 लाईक 23 मिनिट थेट हाय ग्री री मा कॅ शे चॅट पर्याय यूट्यूब सब चॅट यूट्यूब निवड रद्द केली आहे टॉप यूट्यूब चॅट पर ए एक दिवस आपण चॅट निर्म श कॅ मा र ग्री स थे ते दोन आता पाहत आहेत 10 लाईक.
हो, धन्यवाद दादा. सलील कुलकर्णीचंच गाणं होतं बरं का ते. हम्म. आभाळातून शब्द. <laughs>
तीन आता पाहत आहेत 10 लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. अरे गाणे म्हटले म्हणून पळाले काय भावांनो सर्व मित्रमंडळी? <laughs> तनुताई, अक्षय दादा, संदीप दादा, पुष्कर दादा सगळे पळाले काय? सोनाली ताई.
एक आता पाहत आहेत 10 लाईक.
<laughs>
पुष्कर तिलक तुम्ही को ए प ए अक्षय चॅट पर्याय अक्षय चबे सांज गंधलली भारले श्वास हे न कळे स्वप्न ही हे गण म्हणा दिलीप दादा तुमच्या आवाजात बटन सूचीमध्ये आहे 63 आयटम.
नाही दादा, ते गाणं नाही आहे मला. काय नक्की ते गाणं मी शोधेल आणि नक्कीच म्हणणार मी गाणे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लय भारी गाणे राहतात ते. सांज ये गोकुळी सावळी सावळी. सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा. हे मी कोण पोट थोड व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ कोण बोलतो, म्हणजे व्हिडिओमध्ये का बोलतो मी, याचा हेतू काय? <laughs> तर प्रत्येक मुलं टेन्शनमध्ये येतात, डिप्रेशनमध्ये येतात, त्यांना एंटरटेनमेंट करण्यासाठी काहीतरी आपण व्हिडिओ बनवतो. तुम्ही तो शॉर्ट व्हिडिओ बघा मंगळवारचा, ही कळकळीची विनंती आहे.
चॅट कॅम थेट 25 1 आता पाहत आहेत 10 लाईक. 2 आता पाहत आहेत 10 लाईक.
तर विनंती आहे सर्वांना की हा व्हिडिओ नक्की तुम्ही बघत राहा आणि जे आपले नवरदेव मंडळी असतात 30-35 25च्या आसपासले, त्यांना थोडं मोटिवेशनल द्या, कारण की त्यांच्या मनामध्ये पण एकदम आनंद होईल. आणि तो व्हिडिओ सर्वांना शेअर करत राहा, ही कळकळीची विनंती भावांनो. माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जा, तिथे तुम्हाला भरपूर वेळेस व्हिडिओ सापडतील. त्या व्हिडिओला 2000 2.5, 2000 2.5, 2-2.5 हजाराची व्ह्यूज आलेले आहे. <laughs> मी काय बोलतो काही नाही.
26 2 आता पाहत आहेत 10 लाईक.
ला तुम जो देखा तो ये ख्याल आया जिंदगी में, तो ये ख्याल आया, तुम जो देखा तो ये ख्याल आया.
0 आता पाहत आहेत 10 लाईक. 27 0 आता पाहत आहेत 10 लाईक. 27 0 आता पाहत आहेत 10 लाईक.
तर सर्वांना बाय बाय भावांनो, सपोर्ट केल्याबद्दल
थेट समाप्त. तुम ठीक. YouTube.